ऐतिहासिक, सांस्कृतिक व आध्यात्मिक वारसा लाभलेले जोर्वे हे गाव प्रवरा नदीच्या तीरावर वसलेले असून येथे पुरातन सिद्धिविनायक गणपतीचे मंदिर आहे. त्याचबरोबर 250 वर्षापूर्वी बांधलेले स्वयंभू एकमुखी दत्ताचे मंदिर येथे आहे. या गावचे सुपुत्र थोर स्वातंत्र्य सेनानी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अर्थात दादा यांची गावातील या मंदिरावर नितांत श्रद्धा होती व हाच वारसा पुढे जोर्वे गावचे भूमिपुत्र लोकनेते माननीय बाळासाहेब थोरात साहेब यांनी चालू ठेवला आहे. पंडित तात्या थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली श्री दत्त मंदिर सभा मंडपाच्या कोट्यवधी रुपयांच्या कामासाठीही मोलाचे योगदान आहे. पुढील 600 वर्ष या मंदिराला काहीच होणार नाही असे भव्य दिव्य मंदिर आज जोर्वे गावात व थोरात वस्तीवर दिमाखात उभे आहे. थोरात साहेबांनी केवळ मंदिराचीच उभारणी नव्हे तर हिंदू प्रथेप्रमाणे भजन, कीर्तन, हरिनाम सप्ताह यांसारख्या आध्यात्मिक उपक्रमांच्या माध्यमातून त्यांनी जोर्वे गावात सामाजिक सलोखा व धार्मिक जागृती टिकवून ठेवली आहे. या कार्यामुळे गावातील एकोप्याला नवे बळ मिळाले आहे. दत्त मंदिराप्रमाणेच गावातील हनुमान मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, कानिफनाथ मंदिर, मळगंगा मंदिर, लक्ष्मी माता मंदिर असो किंवा दावल मलिक बाबा यांचे मंदिर असो, माननीय बाळासाहेब थोरात यांनी लोकसहभागातून या सर्व मंदिरांची उभारणी केली आहे. आज उत्सव होत असलेल्या गावातील दावल मलिक बाबा मंदिराचा जीर्णोद्धार थोरात साहेबांच्या हस्ते 1988 रोजी झाला. तर आपल्या गावातील कर्डिले परिवार या मंदिराची मागील कित्येक वर्षापासून मनोभावे सेवा करत आहे. या वर्षीही होणाऱ्या दावल मलिक बाबांच्या उत्सवास थोरात साहेबांकडून आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.